भाविक आमच्या वर्गातलो एक गायक असा आणि भाविक मस्त गाणं गाता.
भाविक तुमच्या हायस्कूलात असा मग भाविक? त्याचं गाणं कसा वाटतं तुमका?
की आमच्या घरात ते संगीताचा जो रिवाज चालू असा तो पुढे पण असंच चालू राहतो असं एक इच्छा होती. त्याप्रमाणे मुलाने पण चालवला आणि आता त्याचा माझा नातू पण चालवतोय. ही इच्छा पूर्ण झाली असं आहे. बाकी काय.
15 ऑगस्टला शालेय कार्यक्रमात मी भाविकचं गाणं पहिल्यांदा ऐकलं आणि त्यानंतर 26 जानेवारीला पुन्हा एकदा मी भाविकचं गाणं ऐकलं आणि त्यावेळी मी ठरवलं की भाविकचा गाण्याचा व्हिडिओ बनवायचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचा. आपल्या इथे असे बरेच कार्यक्रम होतात, जसं की दहीहंडीला किंवा अन्य सणांना कार्यक्रम होतात, त्यावेळी बाहेरच्या कलाकारांना इथे बोलावलं जातं आणि त्यांना भरपूर मानधन देऊन इथे परफॉर्म करण्यास लावलं जातं. परंतु आपल्या खेडेगावातसुद्धा असे बरेच कलाकार आहेत आणि ते पडद्यामागे आहेत. तर आजच्या कोकणातल्या श्रीमंत माणसांच्या 5व्या भागात मी भाविकला तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर भाविकचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि जय महाराष्ट्र. धन्यवाद म्हण.
धन्यवाद.
कधीपासून शिकतोस तू गाणं?
पाचवी असल्यापासून.
आणि आता कितवीत आहेस?
आठवी.
आणि कोणाकडे शिकतोस?
योगेश प्रभूंकडे.
कुठे आहे ते?
ते भोमवाडी.
तेंडोलीत.
तेंडोलीत. हो.
तुला गायनाची आवड कुठून लागली? कोणाकडून प्रेरणा मिळाली तुला?
आमच्या घरात संगीतच. माझे आजोबा भजनी बुवा होते पहिले, ते आणि माझे बाबा तबला वगैरे वाजवायचे, त्यामुळे त्यांच्याकडूनच मला ही प्रेरणा मिळाली.
आतापर्यंत किती बक्षिसं घेतली आहेस तू आणि कुठे कुठे भाग घेतलास?
भाग आता हल्लीच स्पर्धा झालेली राज्यस्तरीय, ते राज्यस्तरीयमध्ये उत्तेजनार्थ नंबर आला, क्रमांक भेटलेला मला. आणि जिल्हास्तरीय म्हणून झालेली नावेली येथे, तिथे प्रथम क्रमांक भेटलेला. एकूण माझ्याकडे 6 ट्रॉफी आहेत आतापर्यंत.
किती?
6.
6 ट्रॉफीज आहेत. अरे वा.
पंढरीच्या नाथा नाथा माय बापा माय बापा पंढरीच्या नाथा माय बापा.
माय बापा, माय बाबा, माय बाबा, तारे मला रखुमाईच्या कांदा, तारे मला रखुमाईच्या कांदा, पंढरीच्या नाथा माय बापा, पंढरीच्या नाथा माय बापा, माय बापा, तारे मला रखुमाईच्या कांदा. अनाथांचा नाथ ऐकियले गाणे, अनाथांचा नाथ ऐकियले गाणे, अनाथांचा नाथ ऐकियले गाणे. सनकादिक मुनी जनकादिक मुनी बोलता ते, जनकादिक मुनी बोलता ते, तारी मला रखुमाईचा कांदा, तारी मला रखुमाईचा कांदा. त्याची वचनात विश्वास, त्याची वचनात विश्वास, धरली तुझी कास, धरली तुझी कास पांडुरंगा, धरली तुझी कास पांडुरंगा. पांडुरंगा, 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 धरली तुझी पांडुरंगा दधी तुझी चाल, पांडुरंगा तारे मला दा रखुमाईच्या कांता. नमयासी लेखी म्हणे देवा, नमयासी लेखी म्हणे देवा, नमयासी लेखी म्हणे देवा. आ आ नमयासी लेखी म्हणे देवा, नमयासी लेखी म्हणे देवा. कृपाळू केशवा, कृपाळू केशवा, सांभाळावे कृपाळू केशवा, सांभाळावे तारी मला रखुमाईच्या कांता. तारी मला रखुमाईच्या कांता. पंढरीचा नाथ माय बाबा, पंढरीचा नाथ माय बाबा, माय बाबा, तारी मला रखुमाईच्या कांता. तारी मला रखुमाईच्या कांता. तारी मला रखुमाईच्या, रखुमाईच्या, रखुमाईच्या कांता.